बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी निफाड तहसील कार्यालयाच्या आवारात आंदोलन, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आक्रमक. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सुरू असून शासनाकडून बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने आता प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आक्रमक झाली असून बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी निफाड येथील तहसील कार्यालयाच्या आवारात गेल्या दोन दिवसांपासून आंदोलन करत पाठिंबा दिला आहे. बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ व विविध मागण्यांची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
दिव्यांग क्रांती संघटना निफाड तालुका यांच्या वतीने आज अ, अन्नत्याग आंदोलन हे दोन दिवसीय निफाड तहसीलच्या आवारामध्ये अ, त्या निफाड तालुका दिव्यांग संघटनेच्या वतीने राबविले आहे. आज दिव्यांग संघटनेच्या अ, संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनासाठी बच्चू कडू हे अ, मोझरी येथे उपोषणाला बसले आहे. त्याच अनुषंगाने निफाड तालुका संघटनेच्या वतीने आम्ही आंदोलन बसलो आहे. आमच्या मागण्या अ, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळालंच पाहिजे, त्यानंतर दि- अ, शेतकरी बांधवांना कर्जमाफी भेटलीच पाहिजे. त्यासाठी अशा बऱ्याच चौदा आमच्या मागण्या आहे. यासाठी आम्ही निफाड तहसीलच्या आवारामध्ये उपोषणासाठी बसलो आहे. धन्यवाद.